नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण dr. narendra jadhav सरांचं आमचा बाप आणि आम्ही हे आत्मचरित्र पाहत आहोत. मित्रांनो, या संपूर्ण आत्मचरित्रामध्ये dr. narendra jadhav सरांचे स्वतःचे आत्मचरित्र आलेलं आहे, ते आपण आता पाहत आहोत. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लगेच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व तुमची मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे असे एक वचन आहे. खरे तर वाचाळता येण्याजोगी क्रिया आपल्या हातून घडली आहे किंवा काय याबद्दल मी संशयक आहे. त्यामुळे जेमतेम 50शी पार करत असताना आत्मचरित्रात्मक लिखाण करायला घेणे आगाऊपणाचे आहे यात शंका नाही. मात्र हे लिखाण मी एक व्यक्ती म्हणून करत नसून डॉक्टर आंबेडकरांनी घडवलेला एका विशिष्ट मानसिक प्रवृत्तीचा प्रतिनिधी या नात्याने करत आहे. अमेरिकेतील कृष्णवर्णीयांचे एक नेते रेव्ह जेसी जॅक्सन अलीकडेच अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाची लढत देत असताना म्हणाले होते, "Don't judge me from where I am stand, judge me from where I am come." म्हणजे मी जिथे येऊन पोहोचलो आहे त्यावरून माझी परीक्षा करू नका, मी कोठून कोठवर आलो आहे हे लक्षात घ्या. माझ्या पिढीतील सर्व दलित बांधवांच्या बाबतीत थोड्याफार फरकाने ते तितके खरे आहे. गळ्यात नरोटी आणि कमरेला झाडू या स्वरूपाची अमानुष जातीयता नष्ट झालेली असली तरी त्यामुळे जातीयतेची विषवल्ली आपण समूळ गाडून टाकलेली आहे असे मानणे भाबडेपणाचे आहे. एखाद्या व्यक्तीबद्दलचा आपला पूर्वग्रह आजही त्या व्यक्तीच्या जातीवरून ठरवला जातो हे असे मानणे भाबडेपणाचे आहे. एखाद्या व्यक्तीबद्दलचा आपला पूर्वग्रह आजही त्या व्यक्तीच्या जातीवरून ठरवला जातो हे नाकारता येणे शक्य आहे का? तुम्ही कुठले हो? यासारख्या वरकरणी निरुपद्रवी भासणाऱ्या प्रश्नामागचा खरा रोख तुमची जात कोणती हे विचारण्याचा असतो हे सद्सद्विवेकबुद्धीला स्मरून आपण नाकबूल करू शकतो का? कार्यालयीन अकार्यक्षमतेचा तर मक्ताच मुळी दलित समाजातील लोकांनी घेतलेला आहे असा समज सर्व थरांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येतो. आता प्रत्येक कार्यालयामध्ये बरे वाईट लोक असतात, त्यात दलित असतात तसेच दलितेतर देखील असतात.
त्यापैकी एखादा फडके, आपटे वा बापट कामचुकारपणा करताना आढळला तर इतर जण त्या त्या व्यक्तीला दोष देताना दिसतात. मात्र त्याउलट एखादा कांबळे, खंडागळे वा पंडागळे जर कामचुकारपणा करत असेल तर साला ये जात ही ऐसी है, अशी सर्व दलित समाजाची सरसकट नालस्ती करण्याचा मोह भल्या भल्यांना देखील आवरता येत नाही. इतरांची कार्यक्षमता गृहीत धरली जाते, दलितांना मात्र त्यांची कार्यक्षमता सिद्ध करावी लागते. त्यामागे समाजामध्ये खोलवर दडलेली उच्च नीचतेची सुप्त भावना आहे, हे कटू सत्य आहे. खरे तर बुद्धिमत्ता किंवा कार्यक्षमता ही कोणत्याही एका जातीची किंवा वर्गाची मिरासदारी नाही आणि कधीही नव्हती. कार्यक्षमतेविषयक चर्चेत रिझर्व्ह बँकेत आणि इतरत्र कित्येक ठिकाणी दलित बांधव कार्यसिद्धीच्या बाबतीत माझे उदाहरण पुढे करतात, तेव्हा इतरांचे ठरलेले उत्तर म्हणजे की उसकी बात अलग है. वस्तुस्थिती अशी आहे की मेरी बात अलग नहीं है. ज्वलंत इच्छाशक्ती असेल, योग्य संधी उपलब्ध असतील आणि त्याला कठोर प्रयत्नांची जोड असेल तर शेकडो दलितांना माझ्यापेक्षाही चांगल्या कार्यसिद्धी प्राप्त करता येऊ शकतील अशी माझी प्रामाणिक धारणा आहे. दलितेतर आणि दलित दोघांनीही हे वास्तव लक्षात घेण्याची आज नितांत गरज आहे. कार्यक्षमतेचा संबंध जातीशी जोडून भारतीय समाजाने तथाकथित खालच्या जातींवर फार मोठा अन्याय केला आहे. पण त्याचबरोबर लाखो दलितांना त्यांच्या कुवतीकडे संपूर्ण दुर्लक्ष करून व शेकडो वर्ष संधी नाकारून देशाच्या आर्थिक प्रगतीचे आणि विकासाचे अपरिमित नुकसान करून घेतलेले आहे. नव्या आर्थिक धोरणामुळे भारतीय अर्थव्यवस्था आज ज्या संक्रमण अवस्थेतून जात आहे त्यातून आर्थिकदृष्ट्या समर्थ अशा देशाची उभारणी करायची असेल तर जातीव्यवस्थेतील झापडे दूर झाली पाहिजेत. आपल्या मनातील जातीयतेची जळमटे नष्ट झाली पाहिजेत. कार्यक्षमतेच्या उच्च नीचता आणि जाती यांवर आधारित जुनाट कल्पना कवटाळत बसून आपण नवीन आर्थिक युगात यशस्वी पदार्पण करू शकणार नाही. त्यासाठी आपली मानसिकता पुन्हा एकदा तपासून पाहणे ही काळाची गरज आहे. आपल्या मानसिकतेचा पुनर्विचार दलित समाजाकडून होणेही तितकेच अगत्याचे आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर आपणही यशस्वी होऊ शकतो हा विश्वास दलितांच्या मनामध्ये निर्माण होण्याची आवश्यकता आहे. इतर जण करत असलेल्या खऱ्या खोट्या अन्यायाचा बाऊ करून आपण स्वतःचा आळस किंवा अकार्यक्षमता फार काळ झाकू शकत नाही आणि त्यातून फसव्या समाधानापलीकडे काहीही साध्य होऊ शकत नाही याचे भान दलितांनी ठेवण्याची गरज आहे. आत्मपरीक्षणाच्या या प्रक्रियेत माझे उदाहरण प्रातिनिधिक स्वरूपाचे म्हणून काही अंशी तरी उपयुक्त ठरण्याची शक्यता आहे. या भावनेतून मी स्वकथन करण्याचे धाडस करत आहे.
लहानपणी मी अबोल किंवा घुम्या स्वभावाचा होतो आणि संपूर्ण शालेय जीवनामध्ये मी वर्गात एखाद्या भिजलेल्या उंदराप्रमाणे बसत असे. हे आज माझ्या परिचित अनेकांना सांगूनही खरे वाटणार नाही. ज्या विशिष्ट वातावरणात मी वाढलो त्याचाच तो अपरिहार्य परिणाम होता याची आता जाणीव होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण 1956मध्ये झाले, त्यावेळी मी 3.5 वर्षांचा होतो. साधारण त्या सुमारास आम्ही जुना वडाळा सोडून वडाळ्याच्या दुसऱ्या भागात मुंबई पोर्ट ट्रस्टच्या नव्याने उभारलेल्या न्यू कॉलनीत राहायला आलो होतो. त्यामुळे माझे लहानपण माझा इतर थोरल्या भावंडांप्रमाणे जुन्या वडाळ्याच्या चाळीत न जाता न्यू कॉलनीच्या इमारतीत झाले. घरातल्या इतरांना ज्या हालअपेष्टांना तोंड द्यावे लागले त्या मानाने खरं तर ती चैन होती. न्यू कॉलनीतील त्यावेळचे वातावरण अभ्यास सोडून इतर सर्व गोष्टींसाठी पोषक होते. मुंबई पोर्ट ट्रस्टचे रेल्वे यार्डमध्ये येणाऱ्या मालगाड्यांतील मालाची लूट करणाऱ्या टोळ्या, काही इमारतींच्या गच्चीवर हातभट्ट्या लावणारे गुंड, सतत मारामाऱ्या करणारे लहान मोठे दादा यांच्या खऱ्याखोट्या कारवायांनी वातावरण भारलेले असे. या उपद्व्यापांमध्ये अग्रस्थानी असलेल्या काही वल्ली त्यावेळी आम्हा मुलांच्या आदर्शस्थानी होत्या. त्यामध्ये हातभट्टीवर पोलिसांची धाड पडली म्हणून गच्चीवरून ड्रेनेज पाईपने उतरून जाताना पडून लंगडा झालेला भद्रूभाई होता. माल लुटणाऱ्या टोळ्यांचे सूत्रधार असलेले नाऱ्या भरप्या हे होते. त्याचप्रमाणे आता ज्याला गँगवॉर म्हणतात तेच त्याकाळी आपले दैनंदिन जीवन मानणारे दौलतदादा, शिवजा, बुट्ट्या शंकरा असे दादा लोक होते. त्यांपैकी प्रत्येकाच्या नावाभोवती प्रसिद्धीचे एक वलय होते. भद्रूभाई प्रत्येक मंगलप्रसंगी नाचण्यास तरबेज. त्याची स्वतःची अशी नाचाची शैली होती, तिला भद्रूभाई स्टाईल डान्स असे म्हणत असत. नाऱ्या परभ्या यांच्या धाडसाचे सर्वांना फारच कौतुक होते. पोलिसांची धाड पडली असताना पळून जाताना मालगाडीखाली सापडून नाऱ्याचा हात तुटला. त्यावेळी तुकडा पडलेला आपला हात दुसऱ्या हाताने उचलून हे महाशय पळून गेले अशी वदंता होती. आपल्या डोक्याने टक्कर मारून प्रतिस्पर्ध्याला नेस्तनाबूत करण्यात बुट्ट्या शंकराचा कोणी हात धरू शकत नसे. शिवद्यादादा हा तर आम्हा लहान मुलांचा हिरो, साक्षात दैवत. हा दादा खरे तर शिडशीड बांध्याचा, पण हिंदी चित्रपटातील नायकांप्रमाणे एकाच वेळी 10-12 जणांना पुरून उरत असे. या सर्व वल्लींच्या खऱ्याखोट्या धाडसांच्या गोष्टींची सतत चर्चा असे.
त्यामुळे मोठे झाल्यानंतर त्यांच्यासारखे आपणही नाव कमवावे असे माझ्या बालमनाला त्यावेळी वरचेवर वाटत असे. लौकिक अर्थाने दूषित अशा त्या वातावरणात वाढल्याने व्यक्तिविकासाच्या दृष्टीने माझ्यावर अनिष्ट परिणाम झाला असे मात्र मला मुळीच वाटत नाही. किंबहुना बळी तो कानपिळी हा जंगलचा कायदा असलेल्या या वातावरणामुळे प्रतिकूल परिस्थितीत तग धरून राहण्याचे प्रशिक्षण मला मिळू लागले. मध्यमवर्गीय सुरक्षित वातावरणात मी लहानाचा मोठा झालो असतो तर त्या सर्व गोष्टींना मुकावे लागले असते. परस्परांपासून सर्वस्वी भिन्न असलेल्या समाज घटकांशी आज मी जो संवाद साधू शकतो त्याचेही मूळ वडाळ्याच्या लहानपणी मिळालेल्या वैविध्यपूर्ण अनुभवात आहे असे आज जाणवते. माझे प्राथमिक शिक्षण इतर भावंडांप्रमाणे मुंबई पोर्ट ट्रस्टच्या जुन्या वडाळ्याच्या शाळेत झाले. न्यू कॉलनीतून जुन्या वडाळ्यात जाताना रेल्वेचे मोठे यार्ड ओलांडून जावे लागे. त्या यार्डाला वळसा घालून शाळेत जावे हा घराचा नियम होता. मात्र इतर सर्व सहाध्यायी मित्रांप्रमाणे शॉर्टकट म्हणून यार्डात उभ्या असलेल्या मालगाडीच्या खालून मी जात असे. किंबहुना धीम्या गतीने चालू असलेल्या मालगाडीच्या गतीशी जुळवून घेत शिताफीने खालून पलीकडे जाण्याचा तंत्र आम्ही बऱ्याच जणांनी आत्मसात केले होते. प्राथमिक शाळेतील माझी प्रगती चांगली असावी, कारण मला मिडल स्कूल स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसवण्यात आले होते. त्या शाळेतून स्कॉलरशिप परीक्षेला बसण्यात आलेला मी बहुतेक पहिला विद्यार्थी होतो. त्यामुळे माझे बरेच कौतुक झाले. मात्र त्या परीक्षेसाठी वेगळी पुस्तके असतात, खास तयारी करून घ्यावी लागते याची शाळेत कोणालाच कल्पना नव्हती. परीक्षेसाठी दादरच्या किंग जॉर्ज शाळेत माझा नंबर लागला होता. परीक्षेसाठी तिथे गेल्यानंतर नीटनेटके कपडे घातलेले, आत्मविश्वासाने वावरणारे विद्यार्थी पाहून मी हबकून गेलो. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या शाळेबाहेर एक मोठे स्पर्धाशील जग आहे याची मला पहिल्यांदाच कल्पना आली. बहुतेक विद्यार्थ्यांबरोबर त्यांचे कोडकौतुक पुरवणारे पालक होते. माझ्याबरोबर दिनेश होता खरा, पण तो देखील त्या मध्यमवर्गीय गर्दीत हरवून गेल्यासारखा वाटत होता. पाण्याची बाटली, जेवणाचा डबा अशी माझी चैन तर नव्हतीच, पण कंपास बॉक्ससारख्या आवश्यक गोष्टींची देखील उणीव होती. पुरेशी आणि योग्य ती तयारी नसल्यामुळे किंवा दबून गेलो असल्यामुळे मी त्या परीक्षेत यशस्वी होऊ शकलो नाही. त्यामुळे इतरांच्या, विशेषतः नीटनेटके कपडे घातलेल्या मुलांच्या मानाने आपण कमी पडतो अशी न्यूनगंडाची भावना त्यावेळी माझ्या मनात निर्माण झाली. स्कॉलरशिप परीक्षेत माझा नंबर होता 420. गंमत म्हणजे रिझर्व्ह बँकेत खूप वर्ष माझा अंतर्गत दूरध्वनी क्रमांक होता तो देखील 420. रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरपासून खालपर्यंत सर्वांचा तो एक चेष्टेचा विषय होऊन बसला होता. इतर माझ्या भावंडांप्रमाणे इयत्ता पाचवीतून दादरच्या छबिलदास शाळेत मला दाखल करण्यात आले. मोठ्या शाळेचे मोठे जग.
सुरुवातीला काही वर्ष तर मी भेदरून गेलो होतो. स्कॉलरशिप परीक्षेत माझ्यापेक्षा वरचढ ठरलेले विद्यार्थी त्या शाळेत एकत्र आलेले आहेत असा माझा समज झाला. त्यातून तथाकथित शुद्ध मराठी बोलता येत नसे, कारण घरात आम्ही नाशिकची खेडवळ बोली बोलत असू, त्यामुळे कुचेष्टा वाटायला येत असे. भरीसभर म्हणजे मागासवर्गीय म्हणून फी न भरणारे सरकारचे जावई अशी अवहेलना काही शिक्षकांकडून केली जात असे. यात मी पुरता गोंधळून गेलो होतो. परिणामतः सातत्याने पहिला नंबर येत असून सुद्धा मला आत्मविश्वास वाढत नसे. मी वर्गात मागच्या बाकावर बसत असू. शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे ठाऊक असून सुद्धा तोंडातून शब्द फुटत नसे. मी नुकता छबिलदासमध्ये जाऊ लागलो होतो. तेव्हाचा एक प्रसंग आठवतो. दिवस होता 6 डिसेंबर 1962, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी. त्या दिवशी अक्षरशः लाखो दलित कुटुंबे चैत्यभूमीवर दर्शन घेण्यासाठी येतात. आम्हीही जात असू. त्या दिवशी तिथून परतताना वडाळ्याला जाण्यासाठी शहाडे आठवलेच्या जवळपास बस स्टॉपवर आम्ही सर्वजण बसची वाट पाहत उभे होतो. आजूबाजूला प्रचंड गर्दी, आमचा गोतावळाही मोठा. बस आली तेव्हा गोंधळ उडाला. मी स्वतः पहिल्याच बसमध्ये चपळाईने चढलो. गर्दी फार असल्यामुळे इतर जण त्या बसमध्ये चढू शकले नाहीत. आपल्या घरचे सर्वजण मागे बसस्टॉपवर राहिल्याचे माझ्या लक्षात आले. त्यावेळी बस प्लाझा थिएटरपर्यंत जाऊन पोहोचली होती. शिव्या खात मी बस थांबवली आणि धावत पळत बस स्टॉपवर परतलो. दुर्दैव असे की त्यानंतर लागोलाग आलेल्या दुसऱ्या बसने घरचे सर्वजण निघून गेले होते. जवळ पैसे असण्याचा प्रश्नच नव्हता. आजूबाजूला ओळखीचे कोणी दिसेना. घरी जाण्याचा रस्ता मला ठाऊक नव्हता. माझ्या डोळ्यात पाणी तरळले. मग मी स्वतःला सावरले. रडून काही होणार नाही हे माझ्या लक्षात आले. मी युक्ती केली. त्या बस स्टॉपवरून वडाळ्याकडे जाणाऱ्या बसचे निरीक्षण करून मी चालत जाण्याचा पहिला टप्पा ठरवला. पुढे एका बस स्टॉपवर थांबून पुन्हा तोच प्रकार. असे करत अक्षरशः मजल दरमजल करीत सुखरूपपणे मी घरी येऊन पोचलो. अभिमानाने माझी छाती फुगून गेली होती. चुकलो असताना कोणाचीही मदत न घेता मी घरी येऊन पोहोचलो याबद्दल घरच्यांची शाबासकी मिळेल अशी माझी गोड समजूत होती. घरी पोहोचल्यावर मात्र का चुकलास म्हणून मातोसरींचा भरपूर मार खावा लागला. जणू काय मी मुद्दामच चुकलो होतो. तर मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.